उद्या कुठल्याही परिस्थितीमध्ये 9 तारखेला या कार्यक्रमाची सुरुवात झाली पाहिजे अशी आग्रही भूमिका आम्ही त्या ठिकाणी मांडली. गोरगरिबीला गाडून आज या आंबेडकर भवनामध्ये अभ्यास करून अधिकारी झाले अशा विद्यार्थ्यांचा सन्मान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या निमित्तानं पुणे महानगरपालिकेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाला यावर्षी 25 वर्ष पूर्ण होत आहेत. या रौप्य महोत्सवी हे जे वर्ष आहे हे महानगरपालिकेने मोठ्या प्रमाणावर साजरं केलं पाहिजे अशी भूमिका अनेक आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांची होती. आणि त्या अनुषंगानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन विस्तारीकरण कृती समितीच्या माध्यमातून 17 मार्चपासून याचा पाठपुरावा चालू ठेवला होता. महानगरपालिकेच्या बैठकीत देखील अनेक पदाधिकाऱ्यांनी अशी भूमिका भावना व्यक्त केली होती. आणि आज सकाळी पुणे महानगरपालिकेचे उपायुक्त श्री बल्लाळ साहेब यांची भेट घेऊन उद्या कुठल्याही परिस्थितीमध्ये 9 तारखेला या कार्यक्रमाची सुरुवात झाली पाहिजे अशी आग्रही भूमिका आम्ही त्या ठिकाणी मांडली. आणि उद्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सवाला जो अनेक वर्षापासून बंद होता तो बंद पडलेला महोत्सव उद्यापासून 14 एप्रिलपर्यंत हा सुरू होत आहे आणि आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे, याचा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना अत्यंत आनंद होत आहे. पुन्हा एकदा भीम फेस्टिवलच्या माध्यमातून आंबेडकरी समाज बहुजन समाजाचं प्रबोधन करण्यासाठी पुणे महानगरपालिकेने पहिले पाऊल टाकलेले आहे. आणि भविष्य काळात हा जो महोत्सव आहे, भारतीय संविधानाला 75 वर्षे पूर्ण झालेले आहेत, महानगरपालिकेला देखील 75 वर्षे पूर्ण झालेले आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाला देखील 25 वर्षे पूर्ण होत आहेत. या पार्श्वभूमीवर हा बाबासाहेब आंबेडकरांचा सांस्कृतिक महोत्सव आहे, फेस्टिवल आहे, हा अत्यंत महत्त्वाचा आहे असं आम्ही मानतो.
आणि उद्यापासून या महोत्सवाला सुरुवात होत असून उद्या पुणे शहरातील नामांकित भीमाचा किल्ला फेम बुद्धम शरणम गच्छामी ऑर्केस्ट्रा उद्या दुपारी 1 वाजता या ठिकाणी आंबेडकर भवनामध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानंतर अमर पुणेकर यांचा कार्यक्रम आहे. नंतरच्या पुढच्या काळामध्ये या भवनामध्ये जे विद्यार्थी शिकले, अनेक अडचणीवर मात दिली, गोरगरिबीला गाडून आज या आंबेडकर भवनामध्ये अभ्यास करून अधिकारी झाले, अशा विद्यार्थ्यांचा सन्मान सत्कार देखील या वर्षी आंबेडकर भवन सांस्कृतिक भवनाच्या वतीनं, महानगरपालिकेच्या वतीनं त्यांचा सन्मान करणार आहे. आणि आपण आंबेडकरी जनतेने या कार्यक्रमाला, सर्व कार्यक्रमांना उपस्थित राहावं अशी आग्रहाची विनंती करतो. आणि पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन विस्तारीकरण कृती समितीच्या वतीनं आपणास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या व या फेस्टिवलच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.